झालं का झालं?
हा दादा हा ब- सरावण नाही भाद्रपद होता.
मागे कोणता महिना गेला? भाद्रपद गेला म्हणून साले कुत्र्यासारखे फिरताय का?
हा. हा.
अरे बाई लिहू तर द्या तिच्याशी बोलू तर द्या साले तुम्ही येताय पुढे.
हा. मग मग हा.
वसरा बाई हो बाई.
येवा.
Hello.
Hello.
What's your name?
My name is Soni.
My name is Kranti. They all are my friends who have to come arrange your program now village. They will come one by one and introduce you. Okay?
हा
Okay.
बघ रे कोणते बघ रे आपल्याला काय वाटतं तमाशातल्या बाया शिकलेल्या नसतात आज शिकलेल्या असतात काहीतरी नाविलाज म्हणून तमाशा त्यांनी बाई English मध्ये बोलते आपण सुद्धा English मध्ये बोलावं लागेल हा.
ओके हा. मग? बरोबर. मग?
काय बोललो मी त्याला काय बोललो They all are my friends.
हा okay
We have to come arrange your program on our village. They will come one by one and introduce to you. हा
हा एक एक जणी
एक एक जण कसे काय पहिले तिला विचारतो हिंदी आणि मराठी येते की नाही वसन Oh Miss Soni, tell me, can you understand Hindi or Marathi?
हा तुम्ही तर बोलले वन बाय वन हा.
No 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 no.
You can't. Don't worry. We shall speak in English, okay?
Okay okay.
Please go there.
हा ओके उबर
उबर नाही गो गो there.
हा
Go go there नाही गो भर नाही संडास भर.
हा गो there.
काय बोलले म्हणजे तिकडे जा हा ते मागचे बरंच काही शब्द बोलले की तुम्ही ते मागचे दोन शब्द ऑर्डर पॅन्ट घाली आली का
हा काय बोलला मी कोणतं अरे तसं नाही कॅन you understand तू समजू शकते का हा
Come.
Hello.
Hello
What is your name?
my name is Kala Sand.
What Kalasan? Kalasan.
Not काढा सांड he said समाधान
Samadhan.
झाले
अरे त्या बाईला असं करतोय ते का तुम्ही माय आहे का
Come.
Hello.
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 What is your name?
My name is Soni. What is your name?
My name is Gabha.
What Gaban? Gaban.
Not गाभण he said ब बन अरे हो तुम्ही मायचा काय डुक्कर
Baban.
हा?
सदा काय गाभण व्हायची हाऊस करतो अरे गाभण म्हणजे गाय म्हैस बकरी
येला
म्हैस या दिवस जातात त्याला म्हणतात गाभण तू गाभण आहे का मग
नाही रे भाऊ त्या बाईने डेरी पुढे तिथने मला वाटत ती बाई गाभण आहे.
अरे खुशाल त्या बायला गाभण म्हणताय का का रे
हा, ए!
हा?
हा, बापरे खुशाल बाईले का म्हटली राहणार
हो. अरे समजा बायला दिवस गेले समजा बायले दिवस गेले हा
समजा पहिले दिवस गेले खरं सांगा तुमले दूध कोण पाहिजे
ती बाई का पण राहिला दूध पाजण्याचा काय संबंध आहे हा?
हा, बापरे घ्या ना लॉकडाऊनचे भेटत नाही होता ना
हा? चालेल
Come on.
What is your name?
Hello
What is your name?
my name is Soni what is your name
My name is Hijra.
what is raw
Not Hijda he said Hiroba.
Hiroba
Yes yes yes.
Oh Miss Soni, come on please.
hello
Hello. What is your name?
my name is Soni what is your name
My name is my name is Dhadya.
what Dhande Dhande
He said Dhondya.
Dhondoba
हा he is trying. Yes yes.
Come
hello
अहो बाई कसं
सगळं मी आहे मी रमा एक वेळेस पाहिलं दोन वेळेस पाहिलं तीन तीनदा पाहिलं बाईने तुझ्या हातात हात घेतला म्हणजे असं कदा कदा काय करतो हा.
बाय रे भाऊ. हा हा. हा. असं कधी कधी काय करतो असं तुला कडी पत्ता पाहिलाय ना तो जर गरम त्याला टाकला असं तडा करतो तशी पोरातली पोरायची बाई साहेब पोरायला जर पोरीच्या हातात हात दिला हा डायरेक्ट असं कुतमाऱ्या कुतमाऱ्या ताव फुटतो
बाहेर टाकला बरोबर कशी बोल दिला आणि
हा, काय विचारतो मग त्याच्या त्याच्यामध्ये उठी जात लोक
हा. हा. बरोबर डोकं गरम होतो बोल बाई सोबत
हा हा hello hello what is your name रिश्ते में तो हम सबके बाप लगते हैं अरे का बुंदीचे पंगत है का रिश्ते में तो हम सबके बाप लगते हैं और नाम है बोकड्या
hello my name is Soni what is your name what बोकड्या बोकड्या बोकड्या
नॉट बोकड्या ही सेड गोकुड्या अरे ओ भेंडीच्या अरे भोसडीच्या बोकड्या व्हायची का असं करतोय बोकड्याले खाटकी कापी टाकतो
या या गोकुळ्या हा. हा. कापतो तो कापतो करच्या दिवशी कापतो त्याच्या पहिले मजा तर मारी येतो
हा अरे कापी टाकता त्याले हा कशी बायला तू ओरिजिनल नाव सांग
हा हा hello what is your name this is my loser
hello my name is Soni what is your name हलकट बेशरम नालायक मूर्ख तुझी जवळ काही लाज काही तुला शरम
बाई बुल्ली
बाई बोलली हो बाई तुम्हाला मराठी येते
हा
येते.
मराठी करते आमची मजा घेते का
कळते. आहो मी तुमची थोडी मस्करी केली.
काय मस्करी केली
राहू दे मस्करी देखोच करी.
बरोबर आहे ना अहो मस्करी कर.